मित्रांनो, तुम्ही अनेकदा पाहिलंच असेल की सकाळी झोपेतून उठल्यानंतर तुमच्या या भागावर किंवा या साईडला पांढरट कोरडे डाग दिसतात. आपल्याला माहिती आहे की हे लाळेचे डाग असतात, पण जर हे कधीमधी होत असेल तर ठीक आहे, पण जर हा डाग तुम्हाला नियमितपणे दिसत असेल किंवा तुमची लाळ जी आहे ती दररोज रात्री झोपेत गळत असेल तर हे कुठल्या तरी गंभीर समस्येचे संकेत असू शकतात आणि हा एक इशारा देखील आहे की आता तुम्ही डॉक्टरांशी संपर्क जो आहे तो साधला पाहिजे. नमस्कार, मी मेघाली वैष्णव आणि मी तुमचं स्वागत करते आपल्या YouTube चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आयुष्याचा खजिना, जिथे आपण चर्चा करतो आपल्या आरोग्यावर. मित्रांनो, लाळ का गळते याची अनेक कारणे असू शकतात. कदाचित आपली झोपण्याची पोझिशन अशी असते की आपण एकाच कुशीवर कायम झोपतो किंवा एखाद्या औषधाचा देखील हा साईड इफेक्ट असू शकतो. म्हणजेच काय, तर तुम्ही मेडिसिन्स घेत असाल कुठल्या पद्धतीचे तर त्याचा हा एक साईड इफेक्ट असू शकतो. किंवा कधी कधी आपलं नाक किंवा कान जे आहे ते बंद असल्यामुळे सुद्धा लाळ गळते. कधी कधी लाळ गळणे सामान्य आहे, पण जर ती नियमित गळत असेल आणि मोठ्या प्रमाणात जर गळत असेल तर तुम्हाला डॉक्टरांकडे जाण्याची गरज आहे. मित्रांनो, ही समस्या अशा अनेक समस्यांना आमंत्रण देते ज्या तुम्हाला कळतही नाहीत आणि ही तुमच्यामध्ये हळूहळू वाढत राहतात. पहिली समस्या आहे ती म्हणजे तुमच्या शरीरात गॅस जो आहे तो खूप प्रमाणात तयार होत आहे. जर तुमची लाळ नियमितपणे गळत असेल तर तुम्ही डॉक्टरांकडे गेलं पाहिजे, कारण ही गॅस तयार होण्याची एक साईन असू शकते की तुमच्या शरीरात गॅस जो आहे तो दररोज तयार होत आहे आणि तुम्हाला ते कळतही नाहीये. दुसरं म्हणजे तुम्ही सायलेंट हार्ट अटॅक बद्दल ऐकलंच असेल. सायलेंट म्हणजे इथे आता लक्षणे नसतात आणि अशात त्रास जो आहे तो गॅसमुळे होतो. तुम्हाला कळत नाही हे हृदयाचं दुखणं आहे की गॅसचा त्रास आहे. त्यामुळे याचा जो फरक आहे हे ओळखणं अत्यंत गरजेचे आहे आणि हे फक्त आणि फक्त डॉक्टरच करू शकतात. त्यानंतर जर तुम्हाला सायनसची कुठली समस्या असेल किंवा तुमचं नाक जे आहे ते सतत बंद राहत असेल सर्दीमुळे, तर तुमची लाळ जी आहे ती नियमितपणे गळेल आणि ती जर सतत गळत असेल तर तुम्हाला डॉक्टरांकडे जाऊन सायनसचा उपचार घेणं गरजेचं आहे. अनेकदा काही औषधांच्या वापरामुळे आपली लाळ जी आहे ती गळते. औषधे तुम्हाला सूट न झाल्यास ही समस्या उद्भवते. त्यामुळे लाळ किती आणि किती वेळ गळते आहे यावरून ठरवावं लागतं की डॉक्टरांकडे जाणं गरजेचं आहे किंवा नाही. आता बोलूया की यावर उपाय काय आहे. जर समजा तुमची लाळ गळण्याची समस्या फार गंभीर नसेल, म्हणजेच काय तर लाळ गळते पण फार मोठ्या प्रमाणात नाही की ज्यामुळे घाबरण्याची काही गरज वाटावी, तर ही गोष्ट तुम्ही घरी सुद्धा सुधारू शकता. आता ती कशी हे पाहूया. सर्वप्रथम जेव्हा तुम्ही झोपायला जातात तेव्हा 1 ते 2 ग्लास पाणी जरूर प्या. अनेकदा असं होतं की आपला घसा जो असतो तो कोरडा पडतो, तोंड कोरडं पडतं, ज्यामुळे आपण तोंडाने श्वास घेऊ लागतो आणि त्यामुळे लाळ जी आहे ती तयार होते आणि ती गळते.
दुसरं म्हणजे जेव्हा आपलं नाक बंद असतं. मित्रांनो, जर तुमचं नाक बंद असेल तर झोपण्यापूर्वी तुम्ही स्टीम म्हणजेच काय तर वाफ घेणं अत्यावश्यक आहे. जर तुमचं नाक बंद नसेल तर लाळ गळणार नाही. झोपण्यापूर्वी सुमारे 5 ते 7 मिनिटं तुम्ही वाफ घ्या आणि मगच झोपा. त्यामुळे ही जी समस्या आहे ही बहुतेक वेळा तुम्हाला होणार नाही. तिसरा घरगुती उपाय म्हणजे तुम्ही दालचिनीचं सेवन करा. दालचिनीचा चहा तुम्ही पिऊ शकतात. दालचिनीचा चहा आता कसा बनवायचा हे आम्ही आमच्या चॅनलवर सांगितलं आहे. त्याची लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही नक्की तो व्हिडिओ बघा आणि घरीच तो चहा बनवून त्याचं सेवन करा. याने तुम्हाला लाळ गळण्याची ही जी समस्या आहे ही मोठ्या प्रमाणात कमी होताना दिसेल. त्याचबरोबर तुमच्या झोपण्याच्या पद्धतीकडे देखील लक्ष द्या. जर तुम्ही कायम कुशीवर झोपत असाल तर सरळ झोपण्याचा प्रयत्न करा. डावीकडून झोपा, कधी उजवीकडून, अशा प्रकारे आपल्या स्लीपिंग पोझिशन्समध्ये वेळोवेळी बदल करत राहा. नाहीतर लाळ गळण्याची ही जी समस्या आहे ही निर्माण होऊ शकते. पण जर ही समस्या तुम्हाला जास्त प्रमाणात होत असेल तर तुम्ही डॉक्टरांची भेट घेणं अत्यावश्यक आहे. त्यामुळे तात्काळ डॉक्टरांकडे जाऊन तुमच्या समस्येचं निवारण तुम्ही करून घ्या. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, पण अशा अनेक उपयुक्त माहिती आम्ही तुमच्यासाठी आणतच राहू. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा आणि आयुष्याच्या खजिन्याला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.